अन्यायाविरुद्ध लढतो या, गोरगरिबांना न्याय देतो या, खरा सामना, खरा सामना, खरा सामना, खरा सामना. नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. मी अरुण भारसकर. ऐन दिवाळीतही थकलेल्या पगारासाठी आंदोलन करण्याची वेळ आली. शेवगाव नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना चार महिन्याचा थकीत पगार, दिवाळी बोनस, ॲडव्हान्स त्वरित मिळावा म्हणून वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्र महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण, शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, कॉम्रेड संजय नांगरे, स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष प्रशांत भराट, मनसे तालुका अध्यक्ष गणेश रांधावणे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय फुंदे, विशाल इंगळे, सलीम जिलानी व इतर कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत रस्ता रोको व आंदोलन करण्यात आले. दरम्यान त्यांना अटक करण्यात आली व लगेच सुटकाही करण्यात आली.
मग आता ठीक आहे, आम्ही जाऊ बसू त्यांच्या दारामध्ये, येतील आमदार मॅडम आमच्याशी बोलतील.
कोविड पुढं कोविडच्या काळात जो स्पेशल भत्ता असतो का तो सुद्धा दिलेला नाही त्यांनी वरून आलेला, त्याचा सुद्धा
बरं, आता कालपासून आतापर्यंत चर्चा सुद्धा नाही आमच्याबरोबर, काय झालं.
या अगोदर लोकप्रतिनिधींनी एकही दिवाळी अशी खाली नाही जाऊ दिली, भरभरून दिलं त्यांना.
काल निवेदन दिलं, काल तर कालपासून आतापर्यंत त्यांनी चर्चा तर करावी.
नव्वद लाख नव्वद लाख रुपयाचा वसूल आहे त्यांचा. नव्वद लाख रुपये, नव्वद लाख अडुसष्ट हजार चारशे त्रेपन्नचा वसूल आहे त्यांचा.
अडुसष्ट हजार चारशे त्रेपन्न. आणि कालचे बारा कालचे बारा लाख आहेत.
आमची आमची विनंती आहे, शेवगाव नगर परिषदेच्या कामगारांचे पगार गेल्या चार महिन्यापासून थकीत आहे. ते तात्काळ पगार मिळावे याच्यासाठी गेल्या गेल्या तीन दिवसापासून गेल्या तीन दिवसापासून शेवगाव नगर परिषदेमधील वंचित बहुजन आघाडी कामगार संघटनेच्या वतीनं बेमुदत संपचं आंदोलन केलं होतं. काल तहसीलदारांकडे बैठक झाली, निष्फळ ठरली. आज तिसरा दिवस आहे आणि म्हणून आज शेवगाव नगर परिषदेची सत्ता ही भाजपच्या ताब्यामध्ये आहे. शेवगाव पाथर्डीचे आमदार हे भाजपच्या मोनिकाताई आमदार आहेत आणि म्हणून भाजपच्या आमदारांचा वचक नगरपालिकेवरती नाही, प्रशासनावरती नाही आणि म्हणून चार दिवसावरती जी दीपावलीचा सण आहे, अक्षरशः कामगारांच्या घरी दिवा पेटला जाणार नाही आणि म्हणून या गोष्टीचा निषेध म्हणून आज आमदार मोनिकाताई राजळे यांच्या घरासमोर वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते कामगारांच्या समवेत स्वाभिमानी शेतकरी संघटना, भारतीय कम्युनिस्ट पार्टी, त्याचप्रमाणे मनसे, आम्ही सगळेजण आज आंदोलनासाठी, ठिय्या आंदोलनासाठी आलो. पोलिसांनी आम्हाला मध्येच अटक केलेली आहे, आमदारांनी दबाव टाकलेला आहे आणि म्हणून या आमदाराचा निषेध आम्ही व्यक्त करतोय. भाजपचे आमदार मोनिका राजळे यांचा.
त्या सत्ताधारी आमदाराच्या ताब्यात नगर परिषदेचे आमदार मुर्दाबाद, नगर परिषद मुर्दाबाद.
या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. कोरोनाचा धोका अजूनही टळला नाही. शासनाचे सर्व नियम पाळा व सुरक्षित राहा. पाहत रहा आपल्या हक्काचं न्यूज चॅनल खरा सामना. धन्यवाद.